अश्विनी जगपाल, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, तुम्ही कुठून आलेले आहात आणि आज मनोज जरांगे पाटील यांचा धडक मोर्चा निघणार आहे, काय सांगाल?
प्रथमतः सर्व भारतीयांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हे भगवं वादळ वाशी मार्केटमध्ये दाखल झालेले संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहे आणि आजही संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या दिशेकडे निघालेले आहेत. आमचे मनोजदादा जरांगे हे आमच्या सर्व मराठा समाजाचं नेतृत्व करतायत आणि आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आज जे दिशा देतील त्या दिशेने आम्ही चालत आहोत. जो निर्णय ते घेतील तो स्वतः समाजामध्ये येऊन बोलतील आणि जे काय आम्हाला आरक्षणाला विरोध करतायत त्यांना ते त्याच प्रतीने उत्तर देत आहेत. हा आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. एक मराठा, एक मराठा.
सर, नेमकं कुठून आलेला आहात? मनोज जरांगे पाटील यांना
हे पहा, आम्ही खेड जुन्नर आंबेगाव या ठिकाणी आलो आहे. आज सकल मराठा आज मुंबईमध्ये भगवं वादळ पसरलेलं आहे. सरकारला आज आम्ही या ठिकाणी मुंबईहून आरक्षण घेतल्याशिवाय माघार जाणार नाही. मराठा योद्धा जरांगे पाटील हे जे आदेश देतील या ठिकाणी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठ्यांनी मुंबई सोडायची नाही, अशी आम्ही मराठ्यांची भावना आहे. त्यामुळे सरकारला कुठल्याही प्रकारे आरक्षण द्यावंच लागेल ही आमची सरकारला विनंती आहे. एक मराठा,
सांगली कवठे महांकाळ ढालगावहून आलो आहे आम्ही. जो सकल मराठा मोर्चा आजपर्यंत ज्यांनी कोणी वाचा फोडली नाही, अशी मनोज जरांगे पाटील साहेबांनी यांनी वाचा फोडली. आणि जे राजकीय जे विरोधक आता विरोध करतायत, यापूर्वी त्यांनी मराठ्यांच्या जीवावरच पोळ्या भाजलेत. आमची विनंती त्यांना या बाईटद्वारे असेल की तुम्ही कुठेही आडकाठी न आणता जे गोरगरीब सकल मराठा समाज आहे त्यांना जे आरक्षण मिळणार आहे त्याच्यात आडकाठी घालू नका. नसेल तर भविष्यात ही आडकाठी जर तुम्हाला बसली तर आयुष्यातनं राजकारण तुमच्या संपून जाईल, स्वप्नातसुद्धा राजकारण येणार नाही. ही सकल मराठा या समाजाच्या वतीनं विनंती आहे तुम्हाला. आम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की.
ह्या बाईटद्वारे आम्ही तुम्हाला एक विनंती करतोय की तुम्ही शांत राहा. जे ओबीसीचे आज नेते जे ओरडत आहेत यांचा जर पाठीमागचा इतिहास काढला तर मराठ्यांच्या अस्तित्वाशिवाय यांचं अस्तित्व निर्माण झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही. मराठा आहे तर सगळं आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही आडकाठी कुठेही घालू नका. धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकता ठिकठिकाणी इकडे मराठा मोर्चासाठी इथे आलेले आहेत.
नवी मुंबई ही भगवामय झालेली आहे. जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आता वरती पत्रकार परिषद सुरू आहे, परंतु तरीसुद्धा आज या ठिकाणी जर तुम्ही माहोल पाहिला तर मोठ्या संख्येने आज या ठिकाणी मराठा समाज यामध्ये जास्तीत जास्त करून युवकांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग आहे. सर, या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील आलेले आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी परत जाणार नाही. सरकारची अजूनही भूमिका सकारात्मक नाही आहे, ते फक्त चर्चा करण्यासाठी येत आहेत. आणि पाटील साहेबांचं असं मत आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जोपर्यंत भेट देत नाहीत, माझ्याशी चर्चा करत नाही, तोपर्यंत मी निर्णय घेणार नाही आणि मी आझाद मैदानावर जाणार, हा त्यांचा ठाम निर्णय. आपण काय सांगाल त्या संदर्भात?
खरं वास्तविकता हा मोर्चा ज्यावेळेस तिकडनं निघाला त्यावेळेस प्रत्येक वेळी फक्त शिष्टमंडळ येतं आणि चर्चा करतं आणि ते एवढंच सांगतं की तुम्ही मोर्चा मागं घ्या, आम्ही याच्यावर काहीतरी मार्ग काढू. परंतु ठोस असा मार्ग त्या ठिकाणी कुठलाही निघत नाही. आत्तासुद्धा या ठिकाणी शिष्टमंडळ आलेलं आहे, जरांगे पाटील साहेबांची चर्चा चालू आहे.
परंतु त्या चर्चेतून अजूनही काही निष्पन्न होत नाही. खरं वास्तविकता या ठिकाणी त्यांनी ठोस असा निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय त्या ठिकाणी जरांगे पाटील आणि त्यांचे जे शिष्टमंडळ आहेत त्यांना तो वाचून दाखवला पाहिजे. तो त्यांना जर योग्य वाटला तर त्यांनी त्या ठिकाणी तो निर्णय योग्य वाटला तर त्या ठिकाणी तो मोर्चा ते मागे घेतील. परंतु जर तो निर्णय योग्य नसेल तर त्यांनी ठरवल्याप्रमाणे ते आझाद मैदानामध्ये आज जाणार आणि आझाद मैदानामध्ये त्यांचं उपोषण चालू होणार. जोपर्यंत या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
आज मुख्यमंत्री म्हणतायत की मराठा समाजाने कुठेतरी संयम बाळगला पाहिजे, परंतु मनोज जरांगे पाटील म्हणतात की 7 महिने झाले आम्ही हा संयम बाळगलेला आहे, 7 महिन्यापासून आम्ही उपोषण करतो, 7 महिने तुम्हाला दिली, प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला सरकारने आम्हाला वेळ मागितली आम्ही त्या त्या वेळेला वेळ दिली, परंतु त्यालासुद्धा एक अंत असतो असंही त्यांची भावना होती. आणि मी सर्वसामान्य जनतेतला एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी जनतेसाठीच या ठिकाणी आलेलो आहे आणि मला कुणी अडवू शकत नाही. आज बघितलं असेल तुम्ही पूर्ण रस्ते हे भगवामय झालेले आहेत. काय सांगाल आज या ठिकाणी तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही जुन्नर.
काय तुमच्या भावना काय?
आरक्षण हे 100% मिळालंच पाहिजे.
त्यांचं मत आहे की आरक्षण 100% मिळालं पाहिजे, ही सर्वांची भावना आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, काय सांगाल?
अनेक वेळा या सरकारने आम्हाला भूलतापांचं हे केलेलं आहे, आरक्षण त्यांच्या मनात द्यायचं नाही, पण आम्ही आता एक सर्व मराठी एक चिडलेले आहेत. आम्ही मराठी सर्व हे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्व आता मुंबईला जाणार आहेत, मुंबईला जाऊन आम्ही तिथं धरणं उपोषण करणार आहे. ज्यावेळेस आरक्षण मिळेल त्यावेळेस मराठी आता शांत होईल, तोपर्यंत मराठी एकही शांत होणार नाही. कारण मराठ्यांना अनेक वेळा अजून पोतर यांनी ते फसवायचंच काम चाललेलं आहे. तर आम्ही सर्व मराठी आता एकजुटीनं मुंबईला रवाना होणार आहे, आझाद मैदानामध्ये जाणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प असणार नाही. आता हे आमची आखरी लढाई आहे. आता
यांनी सांगितलं की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. या ठिकाणी एक युवक आहे, आपण जाणून घेऊया की तुला काय वाटतं की आत्तापर्यंत या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे, आज तू कॉलेजमध्ये जातोयस, अजूनही आपल्याला शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही, त्यामुळे अनेक मराठा युवकांचं वाताहत झालेली आहे, त्यांच्या परिस्थितीसुद्धा नाजूक, काय सांगशील?
मराठ्यांच्या पोरांना खूप सारा त्रास सहन करायला लागतो आहे शिक्षणाच्या बाबत. 93-94% जरी असले तरी काही निकाल लागेना झाला आहे मराठ्यांसाठी. कुठली पोस्ट भेटेना किंवा काय MPSC करा, UPSC करा, मराठ्यांची संख्या खूप कमी आहे. पण बाकीच्या गटांना, बाकीच्या कोणत्याही वर्गांना खूप कमी टक्केवारीमध्ये पण सवलत आरक्षणमुळे पुढे सवलत मिळते, म्हणजे त्यांची भरती होते लगेच. पण मराठा समाजाच्या पोरांना खूप हे करतायत. एवढं मेहनत करून पण मराठा समाजाच्या पोरांना मराठा समाजाच्या पोरांना असं करतात म्हटल्यावरती हे चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती सरकारनं निर्णय घेतलाच पाहिजे. मी पण एक युवक आहे, 15वीला आहे आता. आम्हाला पण खूप सारे पुढं त्रास सहन करावे लागतात याच्यामुळे. त्याच्यामुळे मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे.
आत्ता तो 15वीला आहे, तो म्हणतो की आरक्षण मिळालं तरच आमचं भविष्य आहे, अन्यथा आत्तापर्यंत ज्या युवकांची वाता झाली तशीच आमची वाताहत होईल. आणि मनोज जरांगे पाटील यांनी जो घेतलेला जो विडा उचललेला आहे त्याला आमच्या सर्व मराठा समाजाचा पाठिंबा असं या ठिकाणी सांगितले. अश्विनीसह Dattatray Suryavanshi. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.